जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीला हा वेळ द्यावाच लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की आज पेरणी केली की उद्या लगे उगवत नाही. समर्थ म्हणतात की शेतकऱ्याने शेतीमध्ये जर आज पेरणी केली तर लगेच उद्या उगवत नाही, त्यासाठी सहा महिन्याचा किंवा वर्षाचा कालावधी तर द्यावाच लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आज आपण सत्कर्म केलं की उद्या आपल्या आयुष्यामध्ये चांगलं ते चांगलं घडेल किंवा चांगलं होईल असं नसतं. थोडा कालावधी गेल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावाच लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की आज तूप खाल्लं की उद्या लगेचच रूप येत नाही, आज तूप खाल्लं की उद्या लगेचच रूप येत नाही, त्यासाठी वेळ हा कालावधी द्यावाच लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की लहान मूल ज्यावेळेस जन्मतं त्यावेळेस ते दुसऱ्या दिवशी लगेचच पळायला पळत नाही. समर्थ म्हणतात की लहान मूल ज्यावेळेस जन्मलेलं असतं तर दुसऱ्या दिवशी ते लगेच पळत नाही, त्यासाठी एक वर्षाचा तर कालावधी द्यावाच लागतो. वर्षानेच ते जरा जरा उभारायला शिकतं, मग चालायला शिकतं आणि मगच ते पळायला शिकतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. मग समर्थ म्हणतात की विवेकातून घ्या, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीला हा वेळ काळ <coughs> द्यावाच लागतो तरच आपल्या आयुष्यामध्ये यश प्राप्त होतं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की जीवनामध्ये समर्थ म्हणतात की जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर, जीवनामध्ये पुढे जायचं असेल तर, शिखर गाठायचं असेल तर, जीवनामध्ये पुढे जायचं असेल, शिखर गाठायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर वेळ हा द्यावाच लागतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा, समर्थ म्हणतात की एखादी कामाची सुरुवात आपण एखाद्या कामाची आपल्याला सुरुवात करायची आहे, पण सुरुवातच करताना आपण म्हणतो की आज करूया, उद्या करूया, परवा करूया. एखाद्या कामाची सुरुवात आपल्याला करायची आहे, पण सुरुवात करतानाच आपण म्हणतो की आज करूया, उद्या करूया, परवा करूया, माझ्या आयुष्यात भरपूर टाइम आहे. पण समर्थ म्हणतात की घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. म्हणजे प्रत्येक दिवस आपण प्रत्येक दिवस आपण मृत्यूच्या मृत्यूच्या जवळ जात आहे. म्हणून आज करू, उद्या करू, परवा करू हे तू म्हणूच नको. प्रत्येक कामाची सुरुवात आज आता ताबडतोब करायला सुरुवात कर, तर तू यशस्वी लवकरच होशील असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की कोणत्याही कामाची सुरुवात आज आणि आता या वेळेलाच आपल्याला करता आली पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की यशस्वी माणसाच्या कथा ऐकून आपल्याला फक्त प्रेरणा मिळतील. समर्थ म्हणतात की यशस्वी माणसाच्या कथा ऐकून आपल्याला फक्त प्रेरणा मिळते, पण अयशस्वी माणसाच्या कथा ऐकून आपल्याला अनुभव मिळतो, पण अयशस्वी माणसाच्या कथा ऐकून आपल्याला अनुभव मिळतो, काहीतरी शिकायला मिळतं की त्यांनी त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी किती त्रास, किती समस्या, किती संकट, किती वादळे आणि किती तुफाने सहन केले. त्यांनी त्यांच्या आयुष्यात शिखर गाठण्यासाठी किती त्यांना त्रासांना, संकटांना सामोरे जावं लागलं. म्हणून समर्थ म्हणतात की यशस्वी माणसाच्या कथा ऐकून प्रेरणा मिळतात, पण अयशस्वी माणसाच्या कथा ऐकून आपल्याला अनुभव मिळतो. म्हणून समर्थ म्हणतात की दोघांच्या कथा ऐकल्या पाहिजेत, त्यामधूनच आपल्याला काही ना काहीतरी शिकायला मिळतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की समर्थ म्हणतात की पाणी गरम व्हायला वेळ लागतो. समर्थ म्हणतात की आपण ज्यावेळेस गॅसवर किंवा चुलीवर पाणी तापायला ठेवतो का तर आपल्याला आंघोळ करायची असते, पण पाणी गरम व्हायला समर्थ म्हणतात की अर्धा ते पाऊण तास वेळ लागतो, पण पाणी गार व्हायला मात्र वेळ लागत नाही. पण तेच पाणी गार व्हायला मात्र वेळ लागत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की उभा राहायला माणसाला वेळ लागतो. बघा समर्थ म्हणतात की उभा राहायला माणसाला वेळ लागतो, पण झोपायला मात्र वेळ लागत नाही. उठून आपल्या पायावर उभा राहायला मात्र वेळ लागतो, पण झोपायला मात्र वेळ लागत नाही. तसं समर्थ म्हणतात तसं समर्थ म्हणतात की यश मिळवायलाही वेळ लागतो, पण अपयशी व्हायला मात्र वेळ लागत नाही. तसं समर्थ म्हणतात की यश मिळायला वेळ लागतो, पण अपयशी व्हायला मात्र वेळ लागत नाही असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावाच लागतो असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. बघा समर्थ म्हणतात की माणूस हा एकच आहे, माणूस हा एकच आहे, फक्त त्याच्यावर विचार वेगवेगळे असतात. आता जे मोठ्या पदावर गेलेत तोही माणूस आपल्यासारखाच आहे, त्याचीही बुद्धी आपल्यासारखीच आहे, पण त्याचे विचार मात्र आपल्यापेक्षा वेगळे आहेत. म्हणून तो म्हणून तो मोठ्या पदावर गेला, म्हणून तो यशस्वी झाला. बघा समर्थ म्हणतात की दूध एकच आहे. समर्थ म्हणतात की दूध एकच आहे, पण दुधाचे प्रकार किती आहेत. त्याच दुधाचं त्याच दुधाचं दहीही बनतं, त्याच दुधाचं ताकही बनतं, त्याच दुधाचं श्रीखंडही बनतं, तर त्याच दुधाचं बासुंदीही बनते, तर त्याच दुधाचं तूपही बनतं, तर त्याच दुधाचं लोणीही बनतं. बघा म्हणले समर्थ, दूध एकच आहे पण दुधाचे प्रकार वेगवेगळे आहेत. बघा म्हणले समर्थ, दही खायला आंबट लागतं, ताक जरासं त्याच्यापेक्षा कमी आंबट असतं, श्रीखंड गोड असतं, तर बासुंदी सुंदर लागते, तूपही एक नंबर लागतं, तर लोणीही छान लागतं. म्हणजे दूध एकच आहे, त्याचे प्रकार वेगवेगळे आहेत. पनीर ही दुधापासूनच बनतं म्हणजे, आणि गुलाबजामुन ही दुधापासूनच बनते. म्हणजे दुधापासून किती प्रकार आहेत बघा म्हणले समर्थ. त्याच दुधापासून आईस्क्रीमही बनतं, त्याच दुधापासून अनेक प्रकार बनतात. समर्थ म्हणतात विवेकातून घ्या, मनुष्य हा एकच आहे, जो तुपासारखा विचार करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो, जो जो बासुंदी सारखा विचार करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो. जो श्रीखंडासारखा विचार करतो तो जीवनामध्ये यशस्वी होतो. पण जो दह्यासारखा विचार करतो, जो ताकासारखा विचार करतो तो मात्र जीवनामध्ये जीवनामध्ये गरीबच राहतो. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य एकच आहे. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य एकच आहे, फक्त त्याचे विचार वेगवेगळे आहेत. <coughs> आपण विचार बदलले, आपण विचार जर उत्तमाचे ठेवले तर आपणही उंच शिखर गाठणार आहे. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य एकच आहे, विचार वेगळे आहेत. जसं दूध एकच आहे पण त्याचे पदार्थ मात्र वेगवेगळे आहे. जो ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने तो घडत जातो. आपण ज्या पद्धतीने विचार करतो त्या पद्धतीने आपण घडत जातो. जो उच्च लेवलचा विचार करतो तो बासुंदी श्रीखंडासारखा बनतो. जो विचार करतच नाही तो दही आणि ताकच बनून राहतो. म्हणून समर्थ म्हणतात की मनुष्य एकच आहे, माइंडचे विचार मात्र वेगळे आहेत. आपले विचार बदला, आपलं आयुष्य नक्कीच बदलेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, त्यासाठी समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये रोहित नावाचा मुलगा होता. इंजिनियर डिग्री झाली होती, पुण्यामध्ये गेला, भरपूर स्ट्रगल केलं, भरपूर त्रास झाला त्याला. तेथेही त्याला पगार आणि राहणीमान वगैरे परवडना. मग घरी आला, आपल्या गावाकडे आला. छोटा मोठा व्यवसाय ज्याच्यामध्ये त्याला आवड होती तो व्यवसाय सुरू करायचा त्याने ठरवलं ठरवलं त्यामध्येही त्याला अयशस्वी झाला, त्यामध्येही यश आलं नाही. कारण त्याने <clears throat> त्याला ते पेशन्सच नव्हते. कोणतंही काम केलं की दुसऱ्या दिवशी मला लगेच यश यावं असं वाटत होतं. मग असं करत करत तो निराश राहू लागला. नीट जेवणही करत नव्हता, नेहमी रडत होता, उदास राहत होता, कुणाशी नीट गप्पा मारत नव्हता, आनंदित जीवन जगत नव्हता. एक दिवशी मात्र वडिलांना त्याची दया आली. वडील म्हणाले, असं का तू निराश राहू लागलायस? त्यावेळेस <clears throat> त्यावेळेस तो म्हणाला, काय करू, नोकरीच्या ठिकाणीही मला त्रास होऊ लागला, पगार परवडना, मी तोही जॉब सोडला, गावाकडे आलो, गावाकडे छोटा मोठा व्यवसाय सुरू करायचं ठरवलं, त्यातही मला यश येईना, मग मी काय करू? त्यावेळेस वडिलांना त्याची दया आली. कारण शेवटी आई वडीलच आपल्या मुलांची काळजी करतात. आई वडीलच शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या मुलांवर प्रेम करतात. वडिलांनीही त्याचा हात पकडला आणि म्हणाले, ये तुला मी समजून सांगतो बाळा. वडिलांनी एक मोठा दगड दाखवला. तो म्हणाला, बाबा हे दगड बघून मी काय करू? <clears throat> बाबा म्हणाले, अरे थांब, मी तुला समजावून सांगतो. हा तुला मोठा दगड वाटतोय, पण बघ ना, हा दगड मी मोठ्या शहरातून घेऊन आलोय. आता हा दगड आणलेला आहे, या दगडाची मला सुंदर अशी गणपतीची मूर्ती बनवायची आहे आणि ती मूर्ती बनवायला मला जवळजवळ सहा महिन्याचा कालावधी लागला आणि सातव्या सातव्या महिन्यात ही मूर्ती व्यवस्थित आणि उत्तमरित्या मी बनवलेली आहे. आणि नुसता दगड ही वडिलांनी दाखवला दाखवला आणि सुंदर मूर्ती बनवलेली दुसरी दुसऱ्याकडे ठेव दुसऱ्या ठिकाणी ठेवली होती, तीही वडिलांनी दाखवली. बघ म्हणले, म्हणजे आज मी दगड आणला आणि उद्या मूर्ती तयार झाली असं झालं नाही ना?
तो मी तो मी गावाकडे जाऊन दगड आणला. तो त्या दगडा दगड इथं आणेपर्यंतचे भाडं मी त्यांना दिलं. पुन्हा हा दगड छन्नीने मला घाव घालणार घालणार. मग घाव काय एका दिवसात पूर्ण होत नाहीत. मग त्याला आकार द्यायचा, मग ती सुंदर रेखीव असं सुंदर झाली पाहिजे तरच कस्टमर घेतात, तरच मागणी होते. जर वेडी वाकडी मूर्ती बनवली तर कोणीही मूर्ती घेणार नाही. मग ती मूर्ती, तो दगड आणायचा, मस्तपैकी मूर्ती बनवायची, <clears throat> मग त्या छन्नीने त्याला घाव घालायचे त्या दगडाला. मग किती त्रास आणि किती वेदना मला तर होत असतील. मग ज्यावेळेस सहा महिन्याचा कालावधी पूर्ण झाल्यानंतर ही मूर्ती उत्तम अशी तयार होते आणि मग लोक तिला मग लोक तिला मंदिरामध्ये प्रतिष्ठापनेसाठी तिला घेऊन जातात. मग हा पूर्ण कालावधी होण्यासाठी मला किती वेळ लागतो, हे पूर्ण प्रमाणे ही मूर्ती बनवण्यासाठी मला किती कालावधी लागतो, तेव्हा कुठं ही मूर्ती उत्तम उत्तमाची बनते, तेव्हा कुठं माझं कौतुक होतं आणि मग ह्या मग या देवाची पूजा मंदिरामध्ये केली जाते. सांगण्याचा अर्थ हाच आहे की कोणत्याही कामामध्ये कोणत्याही कामामध्ये तुला हा वेळ द्यावाच लागतो. आज तू व्यवसाय सुरू केला की उद्या तुला लगेच यश येईल असं नाही, पण हळूहळू करत थेंब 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 ज्यावेळेस पडत राहतं त्यावेळेस हंडा भरतो, तसं तुझाही व्यवसाय आहे. तू जस तसं त्यामध्ये त्यामध्ये तुझं कौशल्य दाखवशील, त्यामध्ये तुझी आवड दाखवशील, त्यामध्ये तू प्रामाणिकपणे काम करशील, त्यावेळेस यश भगवंत तुला यश नक्कीच देतो. कारण भगवंत प्रत्येक मिनिटाला प्रत्येक क्षणाला आपली परीक्षा बघत असतो. त्यावेळेस त्या कालावधीत आपल्याला त्या परीक्षेमध्ये पास होता आलं पाहिजे असं वडिलांनी त्या रोहितला समजावून सांगितलं. मग मात्र त्याचे डोळे खडकन उघडले. त्याने वडिलांचे पाय पकडले आणि म्हणाला, खरंच तुम्ही आज मला उत्तम मार्ग दाखवला आणि मीही आता मीही आता जे काम करायचं ठरवलंय ते जोपर्यंत मला पूर्णपणे यश येत नाही तोपर्यंत ते काम करायचं मी सोडणार नाही. भले उन्हाळा येऊ द्या, पावसाळा येऊ द्या, काटे येऊ द्या, वावटळ येऊ द्या, वादळ येऊ द्या, पण जोपर्यंत जोपर्यंत माझ्या रस्त्यात फुलं येत नाही तोपर्यंत मी कष्ट करतच राहणार, कष्ट करतच राहणार असं त्या मुलाने आपल्या वडिलांना सांगितलं. आणि मग मात्र वडिलांनी आपल्या मुलाच्या पाठीवर शब्बासकी दिली. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. आपल्याला वाटतंय की आज आज पेरणी केली की तर लगेचच उगवावं, तसं समर्थ म्हणतात की आज पेरणी की लगे उगवत नाही. नेहमी आपण सत्कर्म करत राहायचं, आपलं जे आपल्या संसारामध्ये जे काम आहे ते करत राहायचं, पुढे जाऊन त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात हार मानू नका, प्रत्येक गोष्टीला वेळ द्या, यश कीर्ती प्रताप महिमा तुमच्या आयुष्यात नक्कीच येईल असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.